आडे पुलाचं काम आता अंतिम टप्प्यावर आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याबाबतची सूचना सर्व नागरिकांना फलकाद्वारे दिली आहे. आडे उटंबर पुलाच्या दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. पाच टनावरील वाहतूक या ठिकाणी बंद करण्यात आली आहे. परीक्षेच्या कालावधीत विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी देखील सार्वजनिक बांधकाम विभागानं खबरदारी घेतली आहे. पुलाचं आयुष्य आणखी वाढावं यासाठी हे सगळे आमचे प्रयत्न सुरू आहेत, म्हणून लोकांनी आम्हाला सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी सर्वांना केलं आहे.
परीक्षांच्या विद्यार्थ्यांना काही इन्कन्व्हिनियन्स होणार नाही याची काळजी घेणार आहोत, त्यांच्या बसेस सोडणार आहोत. फक्त ज्या वेळेला गर्डर लिफ्टिंग झाले असेल त्यावेळेला एक तासभरासाठी आपण ट्रॅफिक थांबवणार आणि एक तासभराने परत गर्डर खाली घेऊन ट्रॅफिक सोडणार आहोत.
आणि जनतेला आमचं हेच आव्हान आहे की शेवटी जनतेच्याच फायद्यासाठी हे होत आहे. अचानक पूल बंद न होता पुलाचं आयुष्यमान ह्यात वाढणार आहे आणि अन्य आमच्या ज्या दुरुस्तीच्या बाबी आहेत ह्या सगळ्या पूर्ण झाल्या आहेत. फक्त महत्त्वाचा जो टप्पा आहे पुलाची बेरिंग बदलणे, हे पुलाचं महत्त्वाची बाब आहे आणि ह्यासाठी थोडीशी गैरसोय जी होणार आहे ती त्यांनी जनतेने सहन करावी, एवढंच माझं आवाहन आहे.
आडे उटंबर पुलाचं काय काय काम झालं आहे याबद्दल कंपनीच्या व्यवस्थापकांनी आम्हाला माहिती दिली.
सदरील या स्ट्रक्चर स्ट्रेंथनिंगच्या कामामध्ये पुलाचे बेरिंग बदलणे, वेलकॅप दुरुस्त करणे, त्याच्यानंतर पियर दुरुस्ती करणे आणि काही गोष्टींचे ब बळकटीकरण करणे, जसे की डायफ्राम बीम वगैरे असेल, रेलिंग वॉल्स असतील, र रस्त्याचं काही टॉप टॉप सेक्शन असेल, अशा गोष्टींचं आपण बळकटीकरण करायला लागलो आहे. आता यामध्ये आपलं बरंचसं पुलाचं काम झालेलं आहे. याच्यामध्ये कोटिंग वर्क पण कंप्लीट झालेलं आहे, रॅपिंग वर्क पण कं कंप्लीट झालेलं आहे, त्याच्यानंतर वेलचं कास्टिंग कंप्लीट झालेलं आहे आपलं.
आडे पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर आंजर्ले पुलाचं काम देखील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हाती घेण्यात येणार आहे. पुलाचं आयुष्यमान वाढावं यासाठी हे सगळे प्रयत्न आहेत असं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. Shamshad Khan, my Kokan, Dapoli. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.